विधानसभा निवडणुकीत EVM मशीन मॅनेज करून देण्याची ऑफर दिली होती आणि ही ऑफर गुजरातच्या तज्ज्ञांनी दिल्याचा गौप्यस्फोट सटाण्याचे माजी आमदार Sanjay Chavan यांनी केलाय. भुज येथील I T तज्ज्ञ नारायणदास पटेल यांनी ही ऑफर दिलेली. पन्नास हजार ते दीड लाखांनी मताधिक्य वाढवून देतो असं म्हणत पटेल यांनी पाच ते आठ कोटींची मागणी केल्याचा आरोप चव्हाणांनी केलेला आहे.
त्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस गुजरात राज्यात वापरले गेलेलेच EVM मशीन आहेत आणि त्याचबरोबर अ, पोलीस यंत्रणा पण गुजरातचीच त्या ठिकाणी आहे, त्याच्यामुळे आम्हाला हे करणं सहज शक्य आहे. परंतु त्यावेळेस माझा या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. परंतु तरीही काही कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी आमचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्याशी संपर्क करून त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना सविस्तर माहिती दिली की बा असं असं EVM च्या द्वारे आपला विजय होऊ शकतो. परंतु जयंत पाटील साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं की लोकसभेला महाविकास आघाडीला महाराष्ट्रातून भरभरून त्या ठिकाणी मताधिक्य मिळालेलं आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं त्या ठिकाणी एक सर्वे आपण जे काही केलेले आहेत त्या सर्वेनुसार.